लोकसभेसाठी आता जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे. मतदारांमध्ये उदासीनता पाहायला मिळते. गोंदियातील उमेदवार नसल्याने जनता नाराज झाली आहे. लोकसभेसाठी जिल्ह्यांमध्ये मतदारांमध्ये उदासीनता पाहायला मिळते. गोंदियातील उमेदवार नसल्याने जनता नाराज झाली आहे.
विशेषतः पक्की नाराजी आहे, कारण की अविकसित जिल्ह्याकडे गोंदिया भंडारा जिल्ह्यातील विकसित नेत्यांनी पाठ फिरवल्याने आता विकसित नेत्यामध्ये प्रफुल्ल पटेल, नाना पटोले, म्हणजे लोकांना अपेक्षा होती की यांची हे दोघे लढतील आणि एक जिल्ह्याला त्याचा चांगला लाभ होईल, परंतु तो झाला नाही. तो झाल्या नसल्यामुळे प्रत्यक्षात आहे की जिल्हावासियांची खूप निराशा झाली आहे.
तर कसं आहे, भाजपनं परत सुनील मेंढे यांनाच उमेदवारी दिलेली आहे आणि या निवडणुकीत काँग्रेसने पण तो जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार एकदम नवखा असल्याने जी हुरहुरी मतदारामध्ये उमेदवारी घोषित होण्या अगोदर होती ती आता दिसून येत नाही आहे. याला राजकीय पक्षांनी जे उमेदवार दिलेले आहेत ते कारणीभूत ठरलेले आहेत.
एकंदरीत काँग्रेस पक्षाने एक नवखा उमेदवार दिला आहे आणि भाजपने आपल्या पूर्ण त्याच खासदाराला रिपीट केलं आहे. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील निवडणूक ही एकदम निस्तेज झालेली आहे. असं वाटत होतं की धुळवडीनंतर प्रचारात चांगला रंग येईल, पण उमेदवार जाहीर होताच ती निवडणूक एकदम निस्तेज आणि बेरंग झालेली सारखी वाटत आहे आणि या चर्चांना पूर्ण तरी विराम मिळालेला आहे आणि ही निवडणूक एकंदरीत आता भंडारा जिल्ह्यापुरतीच मर्यादित झाली काय असं वाटू लागलेलं आहे.
येणारा काळच सांगेल की नेमकी निवडणुकीत काय येते. आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे आज भंडाऱ्याला कोण कोण उमेदवार फॉर्म भरतात आणि एकूण जर पाहिलं तर गोंदियाचा उमेदवार यावेळेला गोंदियाकरांना अपेक्षा होती की गोंदियाचा स्थानिक उमेदवार निवडणुकीत राहील, ज्यामुळे लोकांना खूप आशा होती, पण ऐनवेळी भंडाऱ्याचे दोन्ही उमेदवार दिल्याने गोंदियात आता निराशाचे वातावरण आहे आणि इलेक्शन आहे असं कुठेही वाटत नाही आहे.